मिरग हा ना काळच वेगळा. लगबग, धांदल, गडबड आणि हौस सगळंच कसं एकदम मिक्स. आणि त्याचबरोबर आधी तुझं होतंय की आधी माझं, ही स्पर्धा पण हा. खूप दमायला होतं, पण शेतशिवारात पाय फिरले की थकवा सुद्धा जातो. आमच्यात आज शेंगा फोडायची गडबड आहे. गावाकडे ही एकमेकांची कामं एकमेकांच्या हाताबोटानं जमेल तशी मदत करून करतात. आज या आया बायांनी चिल्ली पिल्ली गोळा झाली आता मदत करायला. ह्या काळूबाळू जातीच्या शेंगा आहेत. वर्षानुवर्ष हे बियाणं आमच्या गावात सगळ्यांच्यातच आहे. यंदा रुजत घालायचं, हवं तितकं खाऊन बियाण्याला शिल्लक ठेवायचं. अशा प्रकारे भुईमूग, भोपळा, दोडका, आंबाडा, पोकळ्याचे, माठाचे अनेक प्रकार, घेवड्याचे कित्येक प्रकार आणि अजून कितीतरी वाणं आम्ही पिढ्यानपिढ्या जपतोय. तुम्ही तुमच्या मागच्या पिढीचं काय जपलंय हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि अशाच गोष्टींसाठी माझं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व इन्स्टा पेज फॉलो करा. Bye bye.